औषधी हुडकायला आलास, ते औषधी तुला सहज रीतीनं दिसायला लागतील.
हनुमाना अत्यंत विश्वासी.
हो हो.
कपट सर्वता नाही मानसी.
मानसी.
मानाले त्याचे या वचनासी, निज मानसी कपिनाथे.
हनुमंतराय विश्वासी आहेत. हो, आणि जे हरिभक्त असतात ते विश्वासी असतात, कारण समोरच्यावर विश्वास टाकतात. हा, का टाकतात? त्याला सुद्धा हे समोरचा आपल्यासारखाच वाटतो आणि म्हणून विश्वास टाकतात. पण त्याच्यामधलं जे कपट आहे हे कपट हरिभक्ताला समजत नाही, पण हे कपटी त्या हरिभक्ताला फसवायचा प्रयत्न करतात. हा, तसं या ठिकाणी काळनेमी करायला लागलाय. आणि हनुमंतराय पुढे काय बोलतात?
साधू वचने विकल्प करी, तो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी, चराचरी आती निंदे.
हा हा. दुराचारी. हा हा. साधू अत्यंत विश्वासी असतात आणि जे कोणी पापी हो त्याचे हेळण करतात, त्याला फसवायचा प्रयत्न करतात, ते सरळ नरकाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही.
आयसा निश्चय करोनी पूर्णा, म्हणून ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्षुन उदक पान करू आला.
बरोबर. हा. उदक पान करू आला. हनुमंतरायानं त्या काळनेमीच्या महाराजाच्या वचनावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून सरळ सरोवराकडे आलेला आहे. आता पाणी प्यावं आणि आपल्या पुढच्या कार्याला लागावा.
उदक पान हनुमंत करावया उदकात, रिगताची पाही तेथ पाय त्वरित धरियला.
हा. पाय त्वरित धरियला. सरोवरामध्ये आला आणि सरोवरामध्ये घोट्या इतक्या गुडघ्यामध्ये, घोट्या इतक्या पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर पाणी प्यावं असं तेवढ्यामध्ये मधली जे विवशी पडलेली होती ना जी मगर, तिनं हनुमंतरायाच्या पायाला धरलं. हा, पायाला का धरलं? संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. हो, आणि हीच वाट पाहत या ठिकाणी पडलेली आहे. मग पुढं काय झालं?
ब्रह्मशापे सफळ ग्राहे,
हो.
हनुमान धरला दक्षिण पायी, येरू निदडा वीर पाही,
पायी.
भय नाही कोणाचे. निधडा असणारा वीर आहे. हो. आणि जे हरिभक्ताला भीती नसते, निशंक असतात. कारण का? त्याची देवावर विश्वास असतो आणि म्हणून ते निर्भीड असतात. हा, हनुमंतरायाच्या दक्षिण पाय, डाव्या पायाला पकडलं. पकडल्याबरोबर त्या विवशी ब्रह्मशापानं या समुद्रामध्ये, आपल्या सरोवरामध्ये विवशी होऊन पडली होती. मग तिचं पुढं काय झालं?
स्वभावे निधडा वीर.
हा, हा.
त्यावर श्रीरामाचा किंकर.
किंकर.
जमू शके काळचक्र, ग्रह किंकर काय त्या पुढे.
ग्रह किंकर काय त्या पुढे. अहो, काळाची मजाल नाही भक्तापुढे. हो, काळावर, काळाच्या माथ्यावर पाय देऊन जायची ताकद या साधूमध्ये असते. हा, आणि अशा असणारे हनुमंतराय निर्भीड आहेत, भीती नाही. आणि ही विवशी काय करणार आहे? आणि असा असणार हनुमान पाणी पिण्यासाठी मध्ये गेलेला आहे. विवशीनं पकडल्याच्या नंतर
करुण श्रीराम नामे भुवकार, पाया सोडिता
सत्वर.
कडे पडले वेगवत्तर, जेवे शरीर लाधले.
जेवी शरीर लाधली. भगवंताच्या, हो, नामाचा जयघोष केला हनुमंतरायानं. विवशीनं पायाला पकडलं. हो. आणि राजा रामचंद्र भगवान की जय. या आपल्या प्रभू रामचंद्राच्या नामाचा जयघोष केला आणि पाय हसलल्याबरोबर
कपट करुण सर्वता श्रीराम भक्ताचे पाय कळी काळा ते हाणून आला ता.
धरिता. हा, हा.
शाप निर्मुक्तता सतसंगे.
शाप निर्मुक्तता सत्संगे. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. भगवंताची प्राप्ती जरी करून घ्यायची असेल तर संताची संगत करावी लागते. हो, येणेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. संताच्या बोलावर विश्वास पाहिजे. हो, आज वर्षानुवर्षापासून चालत असलेला हा शक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी सातवा अध्याय माणिक महाराजाचा आणि नंतर कीर्तन, त्याच्यासोबत मी वाचक म्हणून येत गेलो बरं काय. हो, बरेच 7-8 वर्षे मी सेवा केली ड्रायव्हर म्हणून आणि पोथी वाचवायचं आणि हाच प्रसाद, त्याचाच आशीर्वाद भेटला आम्हाला.
हा, म्हणून हे व्यासपीठ मिळाले. येथे पाहिजे जातीचे, येर गबाळाचे काम नाही. हा, येरी कोणाला मिळणार? संताचा आशीर्वाद पाहिजे. माणिक महाराजाला आशीर्वाद मामाचा, हा, आणि मामाचा आशीर्वाद माणिक महाराजाला, माणिक महाराजाचा आशीर्वाद आम्हाला. म्हणून त्याच्या बोलावर विश्वास ठेवून हे कार्य करायचे. हो, जास्त दिवस कोणाच्याही सहवासात राहिल्याच्या नंतर मामा एखाद्या वेळेस तरी झोपीमध्ये, स्वप्नामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आणि इमानदारीनं सांगालो, खोटं बोलायचं नाही. माणिक महाराजानं झोपीतून उठून सांगितलं की बाबा, अरे तू पोथी सांग, तुला दुसऱ्यासोबत वाचता येत नाही आणि तू दुसऱ्यासोबत पोथी वाचविनास, मग तू पोथी सांग, कोणीही वाचो. म्हणून त्या साधू संतावर विश्वास ठेवून पुढचं कार्य केल्याच्या नंतर न पडे गुंता कोठे काही, आडकाठी येऊ शकत नाही. हो, आणि असं या ठिकाणी त्या संताचे पाय त्या विवशीला लागले.
दंडक सुत उद्धत झाला, शापे राक्षसत्व पावला.
हो, हो. पावला.
तो अंगद थापा हणेतला.
हा, हा.
तत्काळ केला निर्मुक्त.
असे बरेचसे प्रमाण आहेत. हो, या ठिकाणी उदाहरण देऊन सांगतात नाथराय. दंडकसूत उद्धत झाला, माजला. हो, आणि अंगदाच्या समोर आलेला आहे. अंगदानं एका थापडामध्ये त्याचा सर्व अभिमान गर्व नाहीसा केला. हो, एवढी ताकद या संतामध्ये आहे.
शाप नारदासी.
हा, हा.
दोन मुहूर्त स्थिर न तो द्वारके राहे वर्षानुवर्षी.
राहासी. हो.
सत्संगासी शाप न बाधे.
दक्ष राजाचा शाप आहे नारद महाराजाला. हो, कारण शाप काय दिला? नारदा, तुझं आयुष्य पूर्ण चुगल्या करण्यामध्ये गेलंय. हा, पण तू एका ठिकाणी सुद्धा स्थिर राहणार नाहीस, हा माझा शाप आहे. हा, परंतु ज्या वेळेस द्वारकेमध्ये गेल्याच्या नंतर वर्षानुवर्ष त्या ठिकाणी नारद महाराज राहायचे. का? कारण संताची संगत आहे. हो, संताच्या संगतीमध्ये शाप बाधा करू शकत नाही.
जलचर ग्राहे शाप दग्ध लागता हनुमंताचे पद.
पद.
नखाग्रे झाली शुद्ध.
हो.
सुखागाध संत चरणी.
संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. संपूर्ण वासना निघून गेली. कोणाच्या? विवशीच्या मनातली. हो, हनुमंतरायाचे पाय लागले आणि पाय लागल्याबरोबर जी विवशी होती ती मग काय झाली?
लागता कपीचे सांडेले शापजन्य शरीर.
शरीर.
होण्या अवयव सुंदर गगन सत्वर उसळली.
गगना सत्वर उसळली. जे विवशी होती ते शरीर टाकून दिलं. हो, का टाकलं? संताचा आशीर्वाद. संताचा आशीर्वाद झाल्याच्या नंतर मनातील जे संकल्प विकल्प जे आहेत ते दूर होऊन जातात. हो, विकल्प बाधा करू शकत नाही. आणि जी बाई ती विवशी जी होती सरोवरामध्ये पडलेली, पूर्ववतच स्वरूपामध्ये आली आणि गगनामध्ये उसळलेली आहे.
अंतरिक्ष गगनांतरे राहुनी बोलत सुंदरी.
सुंदरी.
विजय होई कपी केसरी निरंतरी राम प्रेमी.
आशीर्वाद दिला हनुमंतरायाला. हा, आशीर्वाद सुद्धा पाहिजे बरं काय. आशीर्वादाशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. हा, आता आमचे आनंदराव महाराज आले, आनंदराव महाराजाचा आम्हाला आशीर्वाद आहे या ठिकाणी. ते सुद्धा म्हणतात, काही नाही, व्यासपीठावर बसलं की बरोबर भगवान परमात्माच बोलते, सरस्वती आपल्या जिभेवर येऊन बसते. हा, आपण काही नव्हे. हा, आपण काहीच आपल्याला होत नाही. जे काही करणार आहे तो परमात्मा आहे. आणि ती विवशी त्या ठिकाणी वरी गेली आणि आशीर्वाद द्यायला लागली हनुमंतरायाला, हनुमंता, हो, माझा आशीर्वाद आहे, तू ज्या कार्याला आलास ना त्या कार्यामध्ये तू यशस्वी होशील.
कर जोडूनिया वंदन.
हो, हो.
करुणी विनवी हनुमाना.
हा.
मी विद्युत मालिनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गेचे.
हनुमंतरावर पाहत पाहत राहिले, कोण असल? हा, माझ्या पायाला धरली, हसल्याबरोबर वरी गेली, बाई झाले आणि वरून विनंती कराले, आशीर्वाद द्यायले. हो, कोण असल? विस्मित त्या ठिकाणी झालेले आहेत.
सूर्य प्रभे समविमान.
हो, हो.
करुणी विचरता गगना.
गगना.
भास्कर क्षोभोनिया जाण ऋष्याश्रम विमान पाडिले.
त्या ठिकाणी ती अप्सरा सांगू लागली हनुमंतरायाला पूर्वीच, हो, मी शापदग्ध झाल्यामुळे या ठिकाणी विवशी होऊन पडली हनुमंता. हो, ऋषीच्या शापामुळं. आणि शाप मला दिला होता, संताच्या चरणानं तुझा उद्धार होईल आणि म्हणून तू या ठिकाणी भगवंताच्या कार्यासाठी आलास.
आणि तुझ्या पायाचा स्पर्श मला झाल्यामुळं, हो, मी अप्सरा आहे. विमानामध्ये स्वैर फिरत होते आणि फिरत असताना मला या शापामुळं ही गती मला प्राप्त झाली.
एक क्षोभले मुनीश्वर.
हो, हो.
क्रोधा चढले दुर्धर.
बरोबर.
न विचारसे पात्रा पात्र.
हा.
कामाचार विचरसी.
कामाचार विसरसी दिवसा.